नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अशाच खमंग, चविष्ट आणि नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकाल. तर आज आपण पंचामृत केक ही रेसिपी बघणार आहोत. शिरा बनवताना जसे आपण सर्व इन्ग्रीडियंट वापरतो ना, त्याच प्रकारे सर्व इन्ग्रीडियंट इथे मी वापरलेले आहेत, फक्त त्याचा केक बनवलेला आहे. आणि केक हा एकदम सॉफ्ट, स्पॉन्जी आणि एकदम चविष्ट असा झालेला आहे. तर लगेचच आपण रेसिपीकडे वळूया. तर सर्व साहित्य इथे घेतलेले आहे. एक कप रवा घेतलेला आहे, रवा हा बारीक असला पाहिजे. तसंच अर्धा कप दही घेतलेला आहे, अर्धा कप साखर घेतलेली आहे, तसेच अर्धा कप दूध घेतलेले आहे. तसेच वन फोर्थ कप मी येथे तूप घेतलेले आहे, चार ते पाच चमचे मध घेतलेले आहे, तसेच एक टीस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा येथे मी वापरलेला आहे. तसेच ड्रायफ्रूटसुद्धा वापरलेले आहेत आणि वेलची पावडर. हे सर्व साहित्य आपण पंचामृत केक बनवण्यासाठी वापरणार आहोत. खरंच केक खूप छान होतो, टेस्टला आणि स्पॉन्जी पण खूपच छान होतो. तर फक्त मी अगोदर साखर आहे ना ती मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. अर्धा कप साखर होती ती मी आता पिठी साखर करून घेत आहे, म्हणजे बॅटरमध्ये लगेच मिक्स होऊन येईल. सगळ्यात पहिले अर्धा कप दूध घेतलेले आहे, ते आपण या बाउलमध्ये घालून घेतलेले आहे. तसेच अर्धा कप दही घेतलेले आहे. पिठी साखर करून घेतलेली साखर येथे अर्धा कप घालून घेतलेली आहे. वन फोर्थ कप येथे तूप घालून घेतलेले आहे, तर तूपसुद्धा मी येथे घालून घेतलेले आहे. तसेच पंचामृतामध्ये आपण मध घालतो, तर आपण यामध्ये तीन ते चार चमचे मधसुद्धा घालून घेऊया. आता यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेऊया आणि वेलची पावडर घातल्यानंतर जे थोडेफार आपण ड्रायफ्रूट घेतलेले ते सुद्धा यामध्ये घालून घेऊया. तसेच आपण जो रवा वापरणार आहोत तो बारीक असला पाहिजे, म्हणजे केकमध्ये तो व्यवस्थित मिळून येईल. तर मेजरिंग कपने घेतलेला एक कप रवा मी येथे घालून घेतलेला आहे. तर आता हे सर्व बॅटर आपल्याला विस्करच्या साहाय्याने व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्व साहित्य आपण विस्करच्या साहाय्याने व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. तसेच बॅटर फेटून घेताना आपल्याला एकाच दिशेने हे सगळं ढवळून घ्यायचं आहे. तर तुम्ही जवळून बघू शकता आपलं बॅटर असं परफेक्ट असं तयार झालेलं आहे. फक्त एकाच दिशेने ते आपल्याला व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे पदार्थ एकमेकामध्ये मिक्स होतील आणि त्यामुळे केकसुद्धा एकदम छान तयार होणार आहे. तुम्हाला पंचामृत केक बोलल्यावर काहीतरी वेगळं वाटलं असेल ना, पण खरंच केक खूप छान होतो, स्पॉन्जसुद्धा खूप छान होतो आणि खुलूनसुद्धा खूप छान येतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमच्या घरी ही नक्कीच रेसिपी ट्राय करा. आणि जसे पंचामृतामध्ये सगळं साहित्य लागतं, शिऱ्यामध्ये जसं साहित्य सगळं लागतं ना, त्याचप्रमाणे सगळं साहित्य येथे आपण वापरलेलं आहे. आपल्याला हे बॅटर जवळजवळ पाच ते सात मिनटं सतत ढवळत राहायचं आहे. पाच ते सात मिनटं झाल्यानंतर आपल्याला याला पंधरा मिनटं रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये केक बेक करत ठेवणार आहोत त्या भांड्यामध्ये आपण साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने सगळीकडे व्यवस्थितपणे स्प्रेड करून घ्यायचं आहे.
म्हणजे आपला केक आपल्या भांड्याला अजिबात चिटकणार नाही आणि व्यवस्थितपणे बाहेर निघेल. तूप लावून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये बटर पेपरसुद्धा घालून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण बटर पेपर घालून घेऊया. बटर पेपर जरी तुमच्याकडे नसलं ना तरी पण फक्त ब्लँक पेज पाहिजे, त्याच्यावर काही लिहिलेलं किंवा अक्षर नसावीत. तो पेपर जरी घातलात ना ह्यामध्ये तरी चालणार आहे. फक्त त्या कागदाला सुद्धा आपल्याला पाटून फोडून व्यवस्थितपणे तूप लावून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला गॅसवर एका बाजूला ज्या भांड्यामध्ये आपण केक बेक करत ठेवणार आहोत ते भांडं मंद आचेवर गरम करत ठेवायचं आहे. त्यामध्ये स्टँड ठेवून घ्यायचं आहे आणि झाकण झाकून ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे तोपर्यंत भांडं व्यवस्थित प्रीहीट होईल. आता आपल्याला बॅटरला ठेवून पंधरा मिनटं झालेले आहेत. आपलं बॅटर पहिल्यापेक्षा घट्टसर झालेलं आहे. आता पुन्हा हे व्यवस्थित बॅटर मिक्स करून घेऊया. पिठी साखर केल्यामुळे आपली साखर लगेचच विरघळलेली. बॅटर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालून घ्यायची आहे. तर येथे मी एक टीस्पून एवढी बेकिंग पावडर घालून घेतलेली आहे, तसेच अर्धा टीस्पून बेकिंग सोडासुद्धा घालून घेतलेला आहे आणि ते ॲक्टिवेट होण्यासाठी एक चमचाभर पाणी घातलेलं आहे. आता पुन्हा हे आपल्याला दोन ते तीन मिनटं पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला आता बबल्स यायला सुरुवात होतील, म्हणजेच बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरची रिॲक्शन व्हायला सुरुवात होईल. दोन ते तीन मिनिटांनंतर हे व्यवस्थित एकमेकांमध्ये मिक्स झाल्यानंतर आपल्याला लगेचच हे बॅटर आपण ज्या भांड्यामध्ये केक बेक करणार आहोत त्या भांड्यामध्ये हे बॅटर घालून घ्यायचे आहे. बॅटर भांड्यामध्ये घालायच्या अगोदर आपण थोडेफार ड्रायफ्रूट ह्यामध्ये घालून घेऊया. मी या ठिकाणी काजू, बदाम, पिस्ता हे ड्रायफ्रूट घेतले आहेत. तुम्हाला जे पाहिजेत त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता केकचे बॅटर यामध्ये घालून घेऊया. अर्धे बॅटर घातल्यानंतर आपल्याला पुन्हा त्यामध्ये ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले ड्रायफ्रूट सगळीकडे व्यवस्थित पसरले जातील आणि दाताखाली पण छानपैकी येतील. पुन्हा हे ड्रायफ्रूट घातल्यानंतर आपलं जे शिल्लक राहिलेलं बॅटर आहे ते यावर पुन्हा घालून घ्यायचं आहे. सर्व बॅटर ह्या भांड्यामध्ये घातल्यानंतर आपण जे कापून घेतलेले ड्रायफ्रूट आहेत ते वरून सुद्धा ह्या केकवर घालून घ्यायचे आहेत. आणि केकचं भांडं आपण जे प्रीहीट करत ठेवलेलं भांडं आहे त्यामध्ये पटकन ठेवून घ्यायचं आहे. तर केकचं भांडं आपण या टोपामध्ये ठेवून घेऊया आणि तसेच वाफेवर झाकणसुद्धा ठेवून घेऊया. आपल्याला जवळपास वीस ते पंचवीस मिनटं याला वाफ द्यायची आहे. तसेच या स्टीमरच्या भांड्याला थोडासा होल आहे ते मी पॅक करून घेत आहे. तसेच हवा थोडीसुद्धा बाहेर जायला नको यासाठी मी यावर जड वस्तू ठेवून देत आहे. तर येथे वीस ते पंचवीस मिनटं झालेली आहेत. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर आपण आपला केक चेक करून घेऊया, तो बरोबर शिजलाय की नाही ते. तर मी एक सुरीचे टोक घालून बघते, तर आपला केक येथे प्रॉपर शिजलेला आहे. तर केक गरम गरम असताना आपल्याला टीनमधून काढायचा नाही आहे. जर आपण केक गरम गरम काढायला गेलो ना तर तो तुटू शकतो, त्यामुळे केक काढल्यानंतर आपल्याला ओला कपडा त्यावर ठेवून द्यायचा आहे. कपडा हा जास्त ओला नको, फक्त थोडासा ओलसर करायचा आहे आणि त्यावर ठेवून घ्यायचा आहे.
व्यवस्थितपणे केकवर आपण ठेवून घेऊया हा ओला कपडा. जवळपास दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हा कपडा असाच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे तोपर्यंत आपला केकसुद्धा थंड होईल आणि निघायला सुद्धा मदत होईल. आता दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण यावरचा कपडा अलगद काढून घेऊया आणि केकच्या टीनच्या कडा मोकळ्या करून घेऊया. तर ह्या कडा मी सुरीच्या सहाय्याने व्यवस्थितपणे मोकळ्या करून घेते, म्हणजे आपला केक व्यवस्थितपणे निघायला मदत होईल. जवळून बघू शकता की आपला केक किती प्रॉपर असा झालेला आहे आणि शिजलेला सुद्धा आहे. तर आता मी याच्या कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहे. आता एक प्लेट आपल्याला उपडी घ्यायची आहे आणि केक आपला ह्यावर काढून घ्यायचा आहे. थोडासा टीन आपण टॅप करून घेऊया, म्हणजे केक निघायला व्यवस्थित मदत होईल. तर सगळ्या बाजूला मी टॅप करून घेते. टॅप केल्यानंतर आपल्याला अलगदच हा टीन वर उचलून घ्यायचा आहे. वाव, आणि येथे आपला केक परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर त्यावरचा आपण बटर पेपर काढून घेऊया. तूप लावल्यामुळे बटर पेपर लगेच निघालेला आहे आणि टीनला सुद्धा तूप लावल्यामुळे व्यवस्थितपणे केक निघालेला आहे. तर हा तर हा केक आपण सरळ करून घेऊया. तसेच आपण यावर बारीक केलेले ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. वाव, किती इझी रेसिपी आहे की नाही. हा केक आपण घरच्या घरी तयार करू शकतो, ना ओव्हन ना मायक्रोवेव्ह, अगदी घरच्या घरी काही वेळातच हा केक तयार होतो. आता पंचामृत केक असल्यामुळे आपण त्यावर तुळशीची पाने सुद्धा ठेवून घेतलेली आहेत. तर आता या केकचा स्पॉन्ज कसा झाला आहे हे आपण चेक करून घेऊया. तर मी सुरीने एक पीस कट करते आणि तुम्ही जवळून बघू शकता आपला केक हा परफेक्ट असा सगळ्या बाजूने शिजलेला आहे आणि त्याचा रवा टेक्स्चरसुद्धा खूप छान दिसत आहे. आणि स्पॉन्जीनेस जर बघितलात तर खरंच खूपच छान स्पॉन्ज झालेला आहे याचा. मी तुम्हाला हा केक तोडूनसुद्धा दाखवते, एकदम परफेक्ट असा आतमधून शिजला गेला आहे. तर ही इझी रेसिपी नक्कीच तुम्ही तुमच्या घरी करून बघा. अगदी आपण जे पंचामृतासाठी सामान वापरतो, शिऱ्यासाठी सामान वापरतो, त्याच साहित्यापासून आपण हा पंचामृत केक तयार केलेला आहे, म्हणून त्याला नावसुद्धा पंचामृत केक असेच दिलेले आहे. आपल्या जनरेशनमधले जे काही वयस्कर व्यक्ती आहेत त्यांना आयसिंग केक जास्त आवडत नाही, तर त्यांना अशा प्रकारचे केक केलेले खूप आवडतात. तर तुम्ही पण तुमच्या घरी नक्कीच हा पंचामृत केक ट्राय करा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा, तसेच ह्याची लिंक तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्जला शेअर करा. आणि आपल्या या चॅनलला म्हणजे तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.